हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे काळा मसाला. तर प्रत्येकाला असं वाटतं की काळा मसाला आपलं एकदम खमंग व्हावा, जेणेकरून आपण जे काही स्वयंपाक करणार आहे ते एकदम छान व्हायला पाहिजे. तर काळा मसाला हा महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. तर त्याच्यामध्ये टाकायचं काय काय हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे किंवा किती प्रमाण असायला पाहिजे. तर हे जे मसाला आहे हे ॲक्च्युली मी फर्स्ट टाईम बनवत आहे, त्याच्यामुळे थोडंसं प्रमाण मला सांगता येणार नाही. पण म्हणून मग मी म्हणलं की चला व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून देऊ, जेणेकरून त्याचं प्रमाण किती आहे काय नाही ते तुम्हाला एक अंदाज येऊन जाणार आहे. तर हे सगळे मसाले ह्याच्या आधी मसाला म्हणजे मी काही बनवलेलं नाही आहे. मला माझी सासू, माझी आई, बहीण, जाऊ असं त्यांना त्यांच्याकडून दिलं जात होतं. पण म्हणलं की एवढं खमंग आपला मसाला असतो की त्याच्यासमोर पावभाजी मसाला सगळं फेल आहेत. मग सगळ्या भाजीमध्ये तुम्ही हे टाकू शकता. तर एवढं खमंग असा मसाला लागतो, त्याच्यामुळे म्हणलं की तुमच्यासोबत शेअर करायलाच हवा, एवढं चांगलं आहे मसाला तर. कारण प्रत्येकाला वाटतं मग ते प्रमाण माहिती नसतं किंवा कोणता मसाला टाकायचं ते माहिती नसतं. पण आता मस्त मसाला बनवलेला, ह्याच्यामधलं हा जो चॉकलेटसारखं दिसतो आहे तो हिंग आहे, तो सुंठ आहे, जिरे, अजवाईन, तेजपत्ता, सौंफ, काळे मिरे, खसखस, आता असे अनेक प्रकारचे ह्याच्यामध्ये मसाला वगैरे आहे. काय काय आहे, किती आहे त्याची क्वांटिटी ते तुम्ही एकदा बघून घ्या. म्हणजे तुम्हाला एक ऑलमोस्ट एक अंदाज येऊन जाईल की किती मसाला आपल्याला कोणत्याला वापरायचा आहे. दालचिनी, त्याच्यामध्ये हळद टाकता आणि शाही जिरा आहे, परत ते फूल आहे, काळी मिरी आहे, लवंग आहे, इलायची आहे, खोबर. आणि आम्हाला ना कांद्याचा जे हे असतो ते भेटलेलं आहे आम्हाला. तुम्हाला जर नाही भेटत असेल किंवा तुम्ही बाहेरून आवडत नाही तुम्हाला वापरायचं, तर तुम्ही घरी कांदे चिरून मग ते हे करू शकता. त्याच्यामुळे मग बाहेरून जर भेटतं तर सहज आम्हाला भेटला होता म्हणून आम्ही घेतलं मस्त. आणि आता हे सर्वात मोठा टास्क माझ्यासाठी आहे की या सगळे मसाला जे आहे ना ते आपल्याला भाजायचं आहे. हा सर्वात मोठा टास्क आहे. ॲक्च्युली मी पहिल्यांदा करत आहे, त्याच्यामुळे मला काही थोडं डीप नॉलेज नाही आहे ह्याच्यामध्ये. फक्त भाजायचं आहे म्हणले आईनं, म्हणून मग मी ते भाजते एकदम खमंग असं तेलामध्ये टाकून. आणि खूप एवढं सगळ्या मसाल्याला मी 1 किलो मिरची असं वापरलेली आहे. आता हे धणे पावडर जे आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सगळं मसाले भाजून घ्या आधी, त्याच्यानंतर मिरची भाजा, मला असं वाटलं. कारण की मी मिरची आधी भाजली होती म्हणून खूप घरात असं म्हणतात ना ठसका उठला होता एकदम असं मिरचीचा. आणि नंतर मग दुसरे मसाले भाजणे थोडंसं अवघड झालं होतं मला, कारण तिखट लागून जातो ना त्याच्यामुळे. मग तुम्ही एक काम करा की दुसरे सगळे जे काही मसाले आहेत ना ते भाजून घ्या पहिलं, नंतर शेवटी मिरचू भाजा, जेणेकरून सगळं भाजणं झालं की थोडंसं बाहेर जाऊन तुम्ही बसू शकता, कारण की ठसका येऊन जातो खूप. ते घरी कोणी नव्हतं ॲक्च्युली, त्याच्यामुळे तो बरं झालं असं की नाहीतर मुलं वगैरे खूप जास्त ठसका लागला असता त्यांना, खूप ठसठस हे झालं असतं. मग ते मिरची भाजायला मला वेळ लागून गेला. मोठी कढई होती माझ्याकडे, पण म्हणले की आता एवढ्यासाठी मग काढा आणि परत त्याला दिवायचं, परत वापरायचं, परत घासून वर ठेवायचं, ते लय जीवावर येऊन गेलं. तर त्याच्यामुळे म्हणले की नाही, ह्याच्यामध्येच छोटी जी कढई आहे त्याच्यामध्येच आपण भाजून घेऊया. मग त्याच्यामध्येच भाजलं. आता पूर्ण रात्र होऊन गेली मला मिरची भाजण्यामध्ये, थोडंफार खमंग खमंग म्हणून असं. आणि तेजपत्ता, आता हे धणे वगैरे सगळे भाजले आणि प्रत्येक मसाला जे आहे ना मी व्यवस्थित भाजून घेतलेला आहे, ते थोडं खसखसका होत नाही. इलायचीसुद्धा मी थोडी त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून भाजलं गेलेलं आहे इलायचीसुद्धा, कारण मग कच्चंपण नको आहे मला असं मला वाटलं. तर मला ॲक्च्युली माहिती नाही की काय कोणतं कच्चं टाकतात. आता ज्याची त्याची पसंतीवर असतो, कोणी काही काही मसाला जे आहेत ते कच्चेच टाकता, म्हणजे न भाजता त्याला. तसं त्या दुकानदारांनी सांगितलं होतं आम्हाला की ह्याच्यामध्ये काही मसाले न भाजता तुम्ही टाकू शकता आणि काही भाजून तुम्हाला टाकावं लागणार आहे. पण मग मी सगळेच मसाले थोडे थोडं तेलामध्ये का हो ना थोडं एक मस्त त्याला एक फ्राय करून घेतलेलं आहे असं. आणि मसाला खूप छान झालेला आहे माझं तसं, पण एक थोडीशी गडबड झाली आहे जे तुम्ही करू नका मला असं वाटतं. तर ती गडबड अशी झाली आहे की मी जे कांदा आहे आणि जे खोबर आहे ते मसाला भाजून घेतला दोन्ही पण, आणि दोन्ही एकत्र करून वेगळं ठेवून दिला असं झालं, आणि दुसरे मसाले सगळं वेगळं ठेवून गेलेलं आहे. पण त्याच्यामध्ये खोबर जे आहे ना तो फक्त वेगळं ठेवायचं आहे आपल्याला, कांदे मसाल्यामध्येच टाकायचा आहे. कारण खोबरचं मला नंतर आयडिया आली की त्याची हा असं होतं, कारण खोबरचं तेल सुटतो. मग ते तेल सुटल्यामुळे काय होतं की आपला मसाला एकदम जास्त लाडूसारखंच तयार होऊन जातं मग, कारण ऑलरेडी मला भाजण्यामध्ये थोडंसं तेल जास्त पडलं असेल माझ्या हाताने, आणि म्हणजे त्या दुकानदारांनी सांगितलं की तुम्ही तेल थोडंसं जास्त वापरलेलं आहे म्हणून तो मसाला मी भाजणार नाही. मग तो माणसाने काय केलं की जे कांदा आणि खोबर आहे ते मला वापस देऊन दिलं आणि त्यांनी सांगितलं की एवढं पूर्ण मसाला भाजलेला आहे मी, आता कांदा आणि जे खोबर तुम्ही मिक्स केलेलं आहे ते तुम्ही मिक्सरमध्ये दळून त्याच्यामध्ये टाकून द्या. तर आता हा सर्वात मोठा परत माझ्यासाठी काम वाढीवचा होऊन गेला. तर ठीक आहे, पहिल्यांदा झालं असं, आणि पण आयुष्यभर हे लक्षात राहील माझ्या, कारण नंतर जो मसाला मिक्स केला त्याच्यानी हात जे आहेत ना म्हणजे खूप असं भगभग करत होते. ओ my God, म्हणजे <laughs> असं वाटत होतं बापरे कशाला तरी केला, आणि त्रास खूप झाला मला. आणि हे सगळं त्रास फक्त तुमच्यासाठी आहे, कारण मला आयते भेटलं असतं यावर्षी पण, आई दिले असते, म्हणजे मम्मी, माझी सासू, जाऊ, बहीण, कोणी ना कोणीतरी दिलं असतं. हा एवढा मोठा रिस्क मी तुमच्यासाठी घेतलेला आहे, म्हणजे जेणेकरून मला असं वाटलं आपण एवढं खमंग मसाला खातो आहे, मग तुमच्यासोबत पण शेअर करूया, तुम्हीही खाओ त्याच्यासाठी. कारण आता माझ्या जाऊकडे बनवता पण ते प्रॉपर तेवढं व्हिडिओ शूट करणं नाही होत ना, त्याच्यामुळे. अदरवाईज मी तिकडेच बनवलं असतं, पण त्यांच्या घरी जाणं, परत ते व्हिडिओ शूट करणं, आपल्या घरी कसं आपण करू शकतो इकडे तिकडे, थोडं वेळ झालं तरी चालतं. मग त्यांच्या घरी जाऊन करणं म्हणजे थोडंसं वेगळं वाटतं आणि तेवढं व्यवस्थित शूट येत नाही. मग ते ट्रायपॉड वगैरे घेऊन जावं लागतं, असं होतं ना, ते पॉसिबल होत नाही तेवढं, म्हणून मग ते घरी करावं लागतं. तर तुमच्यासाठी एवढी मोठी रिस्क घेतलेली आहे, तुम्हाला एवढी चांगली जे मसाला आहे त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्ही पण मला एक फेवर करा की सबस्क्राईब करा चॅनलला आणि आधीचे पण व्हिडिओ जे आहे चांगले चांगले ते पण एकदा बघून घ्या. खूप किती छान असं खमखमंग म्हणजे मसाला माझा तयार झालेला आहे, एकदम असं भाजलं गेलेलं आहे, किती छान आहे बघा, किती म्हणजे व्हिडिओमध्ये बघूनच किती छान असं वाटते तुम्हाला. आणि लिटरली मसाला खूप छान झालेला आहे आणि एक्साइटमेंट एवढी की मी मसाला यूज पण केला आणि छान असं आलेलं आहे. कलर पण बघा किती छान आलेला आहे, टेस्ट पण एकदम भारी आहे. तुम्ही पण एकदा बनवा आणि मला मग कमेंटमध्ये सांगा की मसाला कसं झालेला आहे टेस्ट. कोणताही दुसरा मसाला वापरायची गरज नाही आहे. आणि कुरड्या वगैरे जे आहे त्याचे पण व्हिडिओ बघून घ्या. आणि व्हिडिओ आवडत असेल तुम्हाला तर काय करायचं आहे, हे बघा डबे तयार आहेत माझे. Like, share, subscribe.